अ, राज्य शासनाकडून सध्या शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक उपाययोजना राबवल्या जातात. त्याच्यातच आता अ, शेतकऱ्यांच्या हितासाठी वृक्ष लागवड ही महत्त्वाकांक्षी योजना राबवली जाते. परंतु हीच महत्त्वाकांक्षी योजना आता वसमतमध्ये अ, फोल ठरली असल्याचे आपल्याला दिसत आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी अ, दुघाळा गावचे सरपंच आले, बरेचसे काही शेतकरी सुद्धा आले. त्यांनी या ठिकाणी गांधीगिरी करत अ, एक या ठिकाणी जे काही वनपरिक्षेत्र अधिकारी आहेत, सामाजिक वनीकरण प- च्या अधिकारी या ठिकाणी महिला आहेत आणि ह्या महिला मागील अनेक दिवसापासून या कार्यालयात दिसत नाहीत, म्हणून आज या शेतकऱ्यांनी एकत्रित या ठिकाणी गांधीगिरी करत अ, महिलांच्या खुर्चीला हार घातलेला आहे, या अधिकाऱ्यांच्या खुर्चीला हार घातलेला आहे. नेमकं या शेतकऱ्यांच्या काय अडचणी होत्या? दुघाळा गावचे सरपंच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या घेऊन आलेल्या आहेत. काही शेतकरी आत्महत्या सुद्धा करण्याच्या तयारीत आहेत. असं असताना या महिला अधिकाऱ्याला याची जाण कशी नाही? आपण समस्या जाणून घेणार आहोत. नेमकं जे तुम्ही आज गांधीगिरी करत आंदोलन केलेलं आहे, काय समस्या आहे, काय सांगणार?
आम्ही चार महिन्यापूर्वी मौजे दुघाळा, तालुका औंढा नागनाथ या गावातील जे शेतकरी आहेत त्यांच्या शेतामध्ये सामाजिक वनीकरण विभागामार्फत वृक्ष लागवड करण्यासाठी या कार्यालयामध्ये प्रस्ताव दाखल केलेले होते. मुळात शासन निर्णयानुसार जर पाहिलं, कुठलाही कागद एका कार्यालयात आल्याच्या नंतर सात दिवसाच्या आत या टेबलवरून दुसऱ्या टेबलवर तो कागद गेला पाहिजे, ती फाईल गेली पाहिजे. परंतु चार महिने झाले, चार महिने होऊन देखील या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी अद्यापपर्यंत या शेतकऱ्यांच्या वृक्ष लागवडीच्या प्रस्तावावर कुठलीही कार-, कार्यवाही केलेली नाही. पदाचा दुरुपयोग केलेला आहे, कर्तव्यात कसूर केलेला आहे आणि त्या कारणाने आम्ही आज या ठिकाणी इथे आलेलो आहोत. त्यांच्या खुर्चीला हार घातलेला आहे. आम्ही वारंवार आज आमची जवळजवळ दहावी बारावी चक्कर आहे या ठिकाणी. कधीही आलं तर या ठिकाणी त्या उपस्थित नसतात, सतत गैरहजर असतात. आणि या शेतकऱ्यांना एकीकडे अतिवृष्टीमुळे शेतकरी एवढा हवालदिल झालेला आहे आणि हे माझ्या गावातले जे शेतकरी आहेत यांनी केवळ आपल्या शेतात वृक्ष लागवड करायची आणि वृक्ष लागवडीतून आपलं उत्पन्न वाढवायचं म्हणून या उद्देशानं आपल्या जमिनी पडीक ठेवल्या आणि वृक्ष लागवडीसाठी या ठिकाणी प्रस्ताव सादर केले. परंतु अद्यापपर्यंत या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी कर्तव्यात कसूर करून उलट ग्रामपंचायतीवर ठपका, ठपका ठेवत खोटी माहिती देऊन पदाचा दुरुपयोग करून या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे की ग्रामपंचायतीने जे प्रस्ताव पाठवले ते परिपूर्ण नाहीत, त्याच्यामध्ये असंख्य त्रुट्या आहेत. मी आताच तुम्हाला दाखवलेलं आहे, आमच्या प्रस्तावामध्ये एकही त्रुटी नाही. त्यांनी जेवढ्या त्रुट्या सांगितल्या तेवढे परिपूर्ण प्रस्ताव आम्ही या अगोदर या कार्यालयात सादर केले. केवळ शेतकऱ्यांना न्याय द्यायचा नाही, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढू द्यायचं नाही, शेतकऱ्यांना वृक्ष लागवड करू द्यायची नाही, या आकसापोटी या प्रस्तावांना अद्यापर्यंत या अधिकाऱ्यांनी मंजुरी दिलेली नाही, कर्तव्यात कसूर केलेला आहे. मी तुमचे आभार मानेन, कारण तुम्ही या महत्त्वाच्या प्रस्ता-, प्रश्नांना, शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आपला वेळ दिला, या ठिकाणी उपस्थित झाले.
अ, शेतकऱ्यांचे जे काही समजा प्रश्न प्रश्न आहेत ते मला एकदा दाखवा, याच्यामध्ये काय त्रुटी होते आणि काय त्रुटी अ, मॅडमनी काढली.
हे पत्र आहे मॅडमनी काढलेलं. या पत्रामध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की या प्रस्तावांना जॉब कार्ड जोडलेलं नाही, प्रवर्ग प्रमाणपत्र जोडलेलं नाही, त्यानंतर शपथपत्र जे शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर द्यावं लागतं ते जोडलेलं नाही, प्रपत्र अ जोडलेलं नाही, परिशिष्ट एक जोडलेलं नाही. हे सर्व त्यांनी या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. हे पत्र ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्रामसेवक यांना काढलेलं आहे. तुम्हाला सांगतो, हे पत्र ज्यावेळेस शेतकरी म्हणले आम्ही एकवीस तारखेला विभागीय वन अधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहोत, त्यावेळेस त्यांनी चार महिन्याच्या नंतर हे पत्र काढलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी मी त्यांचे प्रस्ताव दाखवतो. त्यांनी जे सांगितलंय परिशिष्ट एक नाही, हे परिशिष्ट एक प्रस्तावाला जोडलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे या प्रस्तावांना सूची नाही म्हणून, सूची नाही हे सूचीचं पत्र आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, लेबर बजेटमध्ये समावेश आहे किंवा नाही याची माहिती ग्रामपंचायतीने त्यांना दिलेली आहे. त्याच्यानंतर प्रवर्ग प्रमाणपत्र ग्रामपंचायतीने दिलेलं आहे. हे सर्व असताना ठराव आहे, सातबारा होल्डिंग्स आहेत, हे शपथपत्र जे आपलं परिशिष्ट दोन आहे ते पण या ठिकाणी दिलेलं आहे. हे सर्व कागदपत्र दिलेले असताना असं पहिलीतल्या मुलासारखं असं पत्र काढणं किती लाजिरवाणी बाब आहे, किती निषेधार्ह आहे. कारण आपण काम करायचं नाही आणि ग्रामपंचायतीलाच सांगायचं की तुम्ही व्यवस्थित प्रस्ताव दिलेले नाहीत. पाहायचं, मला तर असं म्हणायचं की त्यांनी हे प्रस्ताव अद्यापर्यंत पाहिलेत किंवा नाही याची याचा देखील आम्हाला संशय आहे. शेतकऱ्यांवरती आज बघा तुम्ही, हे ग्रामपंचायतीला तेरा तारखेला पत्र दिलेलं आहे एका शेतकऱ्याने, त्याचं जमीन पडीक राहिली, शेतामध्ये खड्डे खोदून ठेवले. यांनी जर शेतकऱ्यांच्या यांना या प्रस्तावामध्ये त्रुटी आहेत तर यांनी यांचे वनरक्षक जे आहेत त्या ठिकाणी पंचनाम्याला देखील पाठवले. मग यांनी पंचनामे असेच प्रस्तावामध्ये त्रुट्या असताना केले का? हे आत्महत्या करण्याची वेळ शेतकऱ्यावर आलेली आहे. पंचवीस तारखेला शेतकऱ्यांनी त्याच्या शेतात, माझ्या गावातील शेतकऱ्यांनी त्याच्या शेतात आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे. ही लाजरवाणी आणि निंदनीय बाब आहे. म्हणून लवकरात लवकर आता तरी जाग्यावर येऊन या वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांनी आमच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा, नाहीतर आमचं दिनांक एकवीस रोजी सर्व शेतकऱ्यांच्या सोबत विभागीय वन अधिकारी कार्यालय यांच्या समोर आमरण उपोषण आहे, आंदोलन आहे. त्या दरम्यान जरी न्याय नाही मिळाला तर माननीय न्यायालयामध्ये जाऊन आम्ही यांच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे, कर्तव्यात कसूर केल्याने यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे, यासाठी माननीय न्यायालयात धाव घेणार आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान.
एकीकडे अ, शेतकरी अतिवृष्टीने मेटाकुलीस आलेला आहे, दुसरीकडे याच वसमत अ, शहरामध्ये कार्यरत असलेल्या महिला वन परिक्षेत्र अधिकारी यांनी अजूनपर्यंत या कार्यालयाला साधं तोंडसुद्धा दाखवलं नाही, अशी अ, प्रतिक्रिया दुगाळ गावचे सरपंच यांनी दिलेली आहे. याच प्रस्तावामध्ये अनेक काही समजा यांनी त्रुट्या क- काढलेल्या आहेत, ज्या आहेत ते आता अ, सरपंच आहेत ते अ, आपल्या अ, हिंगोलीच्या कार्यालयापूर्वी सुद्धा अ, उपोषणाला बसणार आहे. नेमकं याच अधिकाऱ्याच्या कर्तव्यावर पुन्हा आता एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी अ, दुगाळाचे सरपंच यांनी शेतकऱ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी गांधीगिरी आंदोलन केलेलं आहे. आता तरी या अधिकाऱ्याला जाग येईल काय, असा प्रश्न त्यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. तात्काळ शासनाने याची दखल घेऊन या अधिकाऱ्यावर अधिकाऱ्याला अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी सरपंच यांनी केली आहे. पात्रा Lokparivartan न्यूजसाठी मी वसमतवरून भगवान जाधव.